श्री स्वामी समर्थ Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये एकादशी व्रताला कोणकोणते उपाय करायचे आहेत त्या संदर्भात आज माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये हिंदू धर्मशास्त्रामध्ये एकादशी व्रताला खूप अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या या दिवशी भगवान विष्णूंची सेवाही केली जाते. माघ महिन्यात येणाऱ्या या एकादशीलाच जया एकादशी असेही म्हणतात. जया एकादशीला खूप असे महत्त्व आहे. या एकादशीच्या व्रतामुळे मोक्षप्राप्ती होते. या व्रताचे कठोरपणे पालन करून जे हे व्रत पूर्ण करतात त्यांना मोक्ष प्राप्त होण्यासाठी मदत होते असे शास्त्रात सांगण्यात आलेले आहे. एकादशीचे व्रत केल्याने आपले मन आणि शरीर हे एकाग्र होते, ते शुद्ध होते. कोणत्याही प्रकारचा क्लेश किंवा कोणत्याही प्रकारचे वाईट विचार हे आपल्या मनामध्ये राहत नाहीत, मन हे शुद्ध होते. आज संध्याकाळी आपल्याला एकादशीला जे काही उपाय करायचे आहेत ते आता आपण पाहूया. कोणते उपाय करायचे आहेत ते. आपल्या घरामध्ये शांतता राहावी, आप आपल्या घरामध्ये कटकट भांडण होऊ नयेत किंवा आपल्या घरामधील वातावरण हे खूप चांगल्या प्रकारे राहावे यासाठी आपल्याला वरचेवर काही ना काहीतरी असे उपाय करायचे असतात. तर आज आपण हा एक उपाय करायचा आहे तो मी तुम्हाला सांगणार आहे. तो म्हणजे आपण आज संध्याकाळी तुळशी मातेच्या समोर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिवशी आपण तुळशी मातेला जल हे अर्पण करायचे नसते, का तर या दिवशी तुळशी मातेचं हे एकादशीचे व्रत असते, त्यामुळे तुळशी मातेला आपल्याला जल अर्पण करायचे नसते. पण आपण तुळशी मातेची पूजा करू शकतो. तुळशी मातेला आपण हळदी कुंकू लावून तिथे दिवा आहे तो आपण लावायचा आहे. मात्र हा हा जो दिवा आहे तो आपण शुद्ध गाईच्या तुपाचा लावायचा आहे. जर तुम्हाला शुद्ध गाईचे तूप नाही मिळाले तर तुम्ही दुसरे वापरले तरी चालेल, पण शक्यतो करून शुद्ध गाईच्या तुपाचा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे हळद आणि थोडीशी थोडीशी हळद आणि एक लवंग आपल्याला या दिवे दिव्यामध्ये टाकायचे आहे. आणि हा दिवा आपण तुळशी मातेपाशी प्रजन्न करायचा प्रज्वलित करायचा आहे. आणि तुळशी मातेला आपण पाच प्रदक्षिणा घालत तुळशी मातेचा जो आपण मंत्र आहे तो म्हणायचा आहे. विष्णुप्रियेन नमः या मंत्राचा कमीत कमी अकरा वेळा तरी जप करत करत पाच प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. हा एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला दुसरा एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपण कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. तर आपल्या घरामध्ये जे नकारात्मकता शक्ती असते ती घालवण्यासाठी आपल्याला वरचेवर काही ना काहीतरी सतत उपाय करायचे असतात. आपण उपाय हे करतच असतो, पण नकारात्मकता शक्ती ही वरचीवर आपल्या घरामध्ये शिरकाव करू शकते, म्हणून आपल्याला वरचीवर असे उपाय हे करायचे असतात. त्याचबरोबर आपल्याला जर पितृदोषाचा जर जर त्रास असेल, पितृदोषाचा त्रास जर आपल्या घरामध्ये जर असेल, आपल्या घरा घरामध्ये सतत भांडण कटकटी होतात, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नाही, त्याचबरोबर घरात वादविवाद होणे आणि आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, असे बऱ्याच प्रकारचे अनुभव आहेत ते आपल्याला येतात. यावरून आपल्याला जाणवतं की आपल्या घरामध्ये पितृदोष आहे किंवा जर तुम्हाला पितृदोष नसेल आणि जर हा पितृदोष लागू नये म्हणून आपल्याला काही हे उपाय हे करायचे असतात. तर आज आपण आता या हा जो उपाय सांगणार आहे या उपायाने आपल्याला पितृदोषातून जो त्रास होत आहे तो कमी होण्यासाठी नक्कीच मदत होईल आणि घरातील नकारात्मकता शक्तीही घालवण्यासाठीही मदत होईल. तर हा उपाय आपण पाहूया की आपल्याला भीमसेन कापूरच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि या पाच वड्या आपण एका मातीच्या पंतीमध्ये ठेवायच्या आहेत आणि मातीच्या पंतीमध्ये ठेवल्यानंतर आपण आपल्या देव देवघराच्या समोर बसायचं आहे आणि देव देवघराच्या समोर बसल्यानंतर आपण ही जी पंती आहे त्यामध्ये ह्या पाच वड्या ठेवायच्या आणि त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर दोन लवंगा आणि दोन वेलची घ्यायच्या आहेत, ह्या टाकायच्या आहेत. आणि आपल्याला हे हे जे टाकून झाल्यानंतर आपण आपल्या आपलं जे घर आहे, घरातील सर्व जे सदस्य आहेत या सर्वांच्यावरून आपल्याला हे सात वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि सात वेळा उतरून घेतल्यानंतर हा जो कापूर आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपण तिथेच तिथेच बसायचं आहे, कापूर जिथं प्रज्वलित केलेला आहे तिथं. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या या मंत्राचा जप आपल्याला जोपर्यंत हा कापूर प्रज्वलित आहे तो संपूर्णपणे विझत नाही तोपर्यंत या या मंत्राचा आपल्याला जप करत बसायचा आहे. शक्यतो करून तुम्हाला घरातील सर्वांना शक्य झाले तर सर्वांनीही बसले तरी चालेल, नाहीतरी तुम्ही स्वतः बसून जेवढं आपल्याला मंत्र क मंत्रजप करणं शक्य आहे तेवढं आपण करायचं आहे. आणि यानंतर आपण ही ही जी आपण जी घेतलेली जी प्रज्वलित केलेली केल्यानंतर जी राख जी तयार झालेली आहे ही जी राख आहे ही आपण सर्व घरवर घरभर फिरवायचं आहे. आणि फिरवून झाल्यानंतर आपण आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि घराच्या बाहेर गेल्यानंतर आपल्या आपला जो घराचा मुख्य दरवाजा आहे याच्यावरून सात वेळा उतरवायचा आहे. आणि सात वेळा उतरवून झाल्यानंतर आपण ही जी राख आहे ही बाहेर बाहेर असं टाकून द्यायचे आहे. पण जेणेकरून आपण हे टाकताना दुसऱ्याच्या दुसऱ्याही कोणाला त्रास होऊ नये याचा विचार करायचा आहे आणि आपण हे बाहेर टाकून अशा प्रकारे यायचं आहे. आणि बाहेर टाकून आल्यानंतर आपण हातपाय आपले धुवूनच नंतर आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे आणि नंतर थोड्या वेळासाठी आपल्या घराचा दरवाजा आहे तो उघडा ठेवायचा आहे. आणि नंतर आपण स्वामी समर्थांना आणि आपल्या घरातील देवांना नमस्कार हा करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपला पितृदोष नक्कीच कमी होईल आणि घरातील नकारात्मकता शक्तीही बाहेर जाईल आणि अशा प्रकारे आपल्या घरातील वातावरण हे खूप छान आणि सुंदर राहील. आपल्या जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी, सर्व प्रॉब्लेम नक्कीच दूर होतील. हे उपाय तुम्ही जरूर करून पहा. श्री स्वामी समर्थ.